श्री शंकर. Santkavi Shri dasganuvirchit Shri gajanan prarthana stotra. श्री गणेशाय नमः. हे सर्वाद्या सर्वशक्ती, हे जगदोद्धारा जगतपती, साह्य व्हावे सत्वरगती या लेकराकारणे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्यापुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकाररूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दासगणूस आता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्री केदार, महाकाल तेवी ओंकार तूच की रे त्र्यंबकेश्वरा. भीमाशंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वतीरमण, श्री घृष्णेश्वर म्हणून वेरूळगावी तूच की. तूच परळी वैजनाथ निधी तटाला तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत सर्व संकट निवारता. हे कृपार्णवा नारायणा महाविष्णू आनंदघना, हे शेषशायी परिपूर्णा नरहरी वामना रघुपते. तू वृंदावनी श्रीहरी तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेश तू गिरिवरी पुरी माझी जगन्नाथ. द्वारकेसी नंदनंदन नाम देती तुज कारण, जैसे भक्तांचे इच्छिल मन तैसे तुज ठरविती. आता हे चंद्रभागा तटविहारा, या गजानन स्तोत्रा सहाय्य करा, हेच मागणे पसरुनी पदरा, तुज विठ्ठले दासगणू. गजानन हे स्वरूप काही, ते तुझ्याविण वेगळे नाही, दत्त भैरव मार्तंड तेही, रूपे तुझीच अधोक्षजा. या सर्व स्वरूपाकारण आदरे मी करी वंदन, माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते कृपाकटाक्षे लेकरा ते, पाही दासगणू ते हीच तुजला प्रार्थना. आता शंकराचार्य गुरुवर तेवी नाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडीचे. हे तुकारामा महासंता तुजलागी दंडवता, करिता होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबा साई लेकरांसाठी धाव घेई, वामनशास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका. हे shegaviच्या गजानना महासंता आनंदघना, तुला येऊ दे काही करुणा या अजाण दासगणूची. तुम्हा सर्वा प्रार्थून स्तोत्र करितो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वास आपण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही तेच लिहीन कागदी पाही, स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचा असे. माघमासी सप्तमीस वद्यपक्षी shegavat, तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाचिया माझारी. उष्ट्या पत्रावळ्या शोधन तुम्ही केल्या म्हणून.
मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगी न वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परी विचारवंत जे ज्ञानी ते तुम्हालागी पाहुनी भ्रमा हात फळी देऊनी पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर भ्रमाते सारून दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले. केवळ पाजुनिया तीर्था आपुल्या पदीचे समर्था तुजलागी दंडवता असो आमुचा वरचेवर. तुझिया लीलानिधीचा नच लागे पार साचा टिटवीने सागराचा अंत कसा घेववेल. पीतांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला जल तेहो आणविण्याला तहान लागली म्हणून. पीतांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुवा भले या माझिया भोपळ्यात. जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी. विश्वास ठेवोनिया वचनी ऐसे केले पीतांबरे. न्यालाचिया जलासी तुंबा तो लाविता सरसी आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की. तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी अगाध लीला तिसाच वर्णण्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवल न तीळभर का की तूच शंकर रमावर हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की. तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत म्हणून पडती भ्रमात मायावश होऊनी. प्रातःकालचे वेळी संपली होती दिवासळी जानकीराम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकीराम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरकुर करू लागला असे की. ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करून चिलीम विस्तवा वाचून पेटुनिया दाविली. सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला म्हणूनिया येता झाला राग भगवंता कारणे. चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकामका पाहती नाका पदर लाविती एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका. मग जानकीराम म्हणाला साधूस विस्तव मी ना दिला त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन. मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकट सदनासी हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन. बंकटलालाचे वशिल्याने चरण धरिले सोनाराने अनन्यभाव भक्तीने गजाननाचे तेधवा. गुरुराया अंतर मऊ आपले साचार तेच का हो केले कठोर मजविषयी समर्था. आता या चिंचवण्यासी हात लावा पुण्यराशी त्याविण मी सदनासी न जाय येथून. ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्यासी लाविले करा चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो.
यापरी जानकीराम शरण आला अखेर आपुल्या पदाला. मुकीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कान्हवले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा. त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एक केलात. भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली मोक्षपर्वणी लाधली तया माधवाकारणी. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहून. पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजेकारण घनपाठी ब्राह्मण आणविलेत आपण ऐनवेळी तेधवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी आपुलिया मळ्यासी अति आग्रह करुनी. मोहळे होती मळ्यात मधमाशांची भव्य सत्य. ती पेटविता आगटी प्रत उठती झाली निजलीले. मधमाशाशी पाहून लोक करिती पलायन. भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसला झाला मळ्यात. मधमाशा अतोनात बैसल्या तुमचे अंगावरी. लोक दुरून पाहती परी न कोणाची होय छाती. तुम्हा सोडवया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहुनी त्या माशांना. त्यांनी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी मधमाशास जाया दुरी. ते अवघ्यांनी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर. बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतली असतील मोठे. ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात. म्हणून ते काढावया सोनार आणवितो ये ठाया. आपण म्हणालात, वाया हा त्रास घेऊ नका योगशास्त्र येते मला. मी योगबले काट्यांना बाहेर काढितो. त्याजला सोनार कशास पाहिजे? ऐसे वदून कुंभक केला तेधवा की आपण भला. तेणे बाहेर काट्यांना पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी. जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणाकारणे. आपण म्हणाला त्यावर, हे जीवांनो घटकाभर बैसा या वृक्षावर. आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा. सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठताक्षणी तुम्ही गेलात पळुनी. संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष. परी सहाय्य संकटास कोणीही करीना. हे तत्त्व ध्यानी धरा. ईश्वरासी आपुला करा म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्ताप्रती साच केलात गुरुमूर्ती. एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत. जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला. त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंत आणिला वाटेवरी. जो जळत्या पलंगावरी तुम्हाजवळ ना बैसला.
चहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला. तेणे त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण. अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही. टाकळीकर हरिदासाचा घोडा अति द्वाडसाचा. तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला. अशक्य काही आपणाला नाही उरले जगात. अडगाव अकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात. आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करून. अजूनपर्यंत त्या ठिकाणी कावळा येना एकही. संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असुनी उन्हाळा निर्जनशा काननाला ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्क गरदाडाप्रत बनविली तुम्ही पुष्करिणी. भक्त आपुला पीतांबर कृपा होती त्याचेवर. तयाचाही अधिकार थोर आपण बनविला. ज्योतीप्रत मिळाल्या ज्योत भेद काही न तेथे उरत. खराच पीतांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला. वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला. कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा अमरच्या संगमासी क्षेत्र गाणगापुरासी पर्णे फुटली टोणप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोंडोलीते करविले पीतांबरा हाते. आपणची गुरुमूर्ती हे स्वामी समर्था. वद्य पक्षात माघ मासी सोमवतीच्या पर्वासी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात. पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता. फुटलेल्या ठायी तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो. नौका काठास लाविली नर्मदेने आणून भली. आपणा वंदून गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा. जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करतसे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार. पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणिले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडुनिया भक्षण करी विदुर कण्यांचे. तैसेच आपण केले कवरांचे अन्न भक्षिले. खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहात महाराजा. सवडदचा गंगाभारती तया फुटली रक्तपिती. तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा. कोणी न देती त्यास थारा रोगभय करून. त्या गंगाभारतीस येऊ ला येऊ न देती दर्शनास कोणी आपल्या शेगावास ऐसी स्थिती जाहली. लोक म्हणती तयाप्रत मिसळू नकोस लोकात. त्रास न द्यावा यत्किंचित तू समर्था कारणे.
तो गोसावी एके दिवशी आला आपुल्या दर्शनासी. डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड झोडिले दोन्ही हाते लाथ मारून कमरेते. उलथून पाडिला रस्त्याते थुंकून त्याच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर गंगाभारती हर्षला फार. म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निःसंशय. जो बेडका पडला होता तोच त्याने मलम केला. अवघ्या अंगास लावला चोळूचोळूनिया निजहाते. ऐशा रीती सेवा करीत राहिला गोसावी shegavat. तयाच्या महारोगाप्रत आपण किहो निवटले. तुमच्या कृपेचिया पुढे औषध काय बापुडे. अमृत तेही फिके पडे ऐसा महिमा अगाध. कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तावरी. ते निजकृपेने करिता दुरी आपण साच दयाळा. संकटी खंडू पाटलाप्रत आपण देऊन कृपेचा हात. न्यायाधीशांचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी. त्या माघ वद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंत नंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीर असे. तेणे बाळकृष्ण घोटाळला. अखेर ओळखून आपणाला समर्थ म्हणूनी नमस्कार केला. काय लीला वानुती. संत अधिकारे समान, मुळी न तेथे अधिक न्यून. जैसे भक्तांचे इच्छी मन तैसी रूपे दिसती तया. गणेशदादा खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे. कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वऱ्हाड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती. राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठी न आले अपयश त्याला हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला. ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडले. पार्थ देवाचा भक्त जरी राहिला वनवासाभीतरी. बारा वर्षे कांतारी ऐसे भागवत सांगते. भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला तैसेच झाले टिळकांचे. संतकृपा असून शिक्षा झाली दारुण. ब्रह्मदेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मंडाल्यात गीतारहस्य केला ग्रंथ. जो आबालवृद्धांप्रत मान्य झाला सारखा. कोल्हटकरा हाते भला आपण होता पाठविला भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळकाकारणे. फळ हे त्या प्रसादाचे गीतारहस्य होय साचे. भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की. पहिले शंकराचार्य गुरुवर दुसरे रामानुजाचार्य थोर. मध्व, वल्लभ त्यानंतर भाष्यकार जाहले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थदीपिका टीका केली. जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षु जनांनी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले परी न आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची.
वामनाची यथार्थदीपिका तैसाच गीतार्णव तेका. हे ही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की. गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर. त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थ नसे. मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर. तैसाच आहे प्रकार या गीतारहस्याचा. त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी. म्हणून तयाचा झाला करी गीतारहस्य महाग्रंथ. खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा. आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेषाने. ज्यायोगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची. तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदीमाळ्याची बायजा नामे मुंडगावची. ही तुमच्या कृपे जनीची समता पावती झालीसे. वरदहस्त बायजा शिरी तुम्ही ठेविता निर्धारी. तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला. तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरली तुम्ही. सद्भक्त बापूंयाप्रती तुम्ही भेटविला रुक्मिणीपती. नाही अशक्य कोणती गोष्ट आपणाकारणे. एके वेळी आपणाला गोपाळबुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळबुटी श्रीमंत भारी हजारो पंक्ती त्यांचे घरी उठू लागल्या वरचेवरी केवळ आपुल्या प्रीत्यर्थ. इकडे shegaon सुने पडले प्रेतवत दिसू लागले मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन परी न झाले दर्शन समर्थांचे कुणाला. चौक्या पहारे सभोवार कडेकोट होते फार समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला. दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे. आला सीताबर्डीसे गोपाळबुटीच्या सदनाशी. तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार. शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला परी तो न त्यांनी जुमानला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत. गडबड झाली तेथे बहुत. तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुटीच्या. गोपाळबुटी धावत आले हरी पाटला विनविते झाले. पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला. तो आहे भक्तीस विकला शेगावकरांच्या निःसंशय. सर्वांचे झाल्या भोजन आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळबुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरीवरी कृपा आपुली अत्यंत खरी. श्री कल्याण स्वामीपरी सेवेस आपुल्या तत्पर तो. हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वय चरण हेच महानिधान जोडले ऐसे वाटतसे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत. गुरुराया या शेगावात शेगावचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती.
ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेवला तरी पावतसा भाविकाला याचा अनुभव रतनसाला आला आहे दयानिधे. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने. तैसेच बोरीबंदरावरी जांजळ जो का लक्ष्मण हरी त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी. टिटवीच्याने सागर शोषवेल का साचार. दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपली वर्णण्या लीला महाकवीच पाहिजे झाला. मजसारख्या घुंगुरड्याला ते साधणे कठीण. परी जो का असे परीस तो सुवर्ण करी लोखंडास उरवी न त्याच्या ठायी दोष लोहपणाचा येतुला हो. आपुली लीला कस्तुरी मम वाणी मृत्तिका खरी. परी मान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमचे पाहिले चरण. आता न द्यावे लोटून परत दासगणूला. सर्वदा सांभाळ माझा करा. दैन्य दुःखाते निवारा. भेटवा मशी शारंगधरा भक्त बापुन्याच्या परी. आपुल्या कृपेकरून सानंद राहो सदा मन. सर्वदा घडो हरिस्मरण तैसीच संगत सज्जनांची. अव्याहत वारी पंढरीची मम करे व्हावी साची. आवड सगुण भक्तीची चित्ताठायी असू द्या. अंत घडो गोदातीरी याविण आशा नाही दुसरी. स्मृती राहो जागृत खरी भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो देह गोदातीरी पडो. सद्भक्तांसी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा. मागितले ते मला द्यावे तैसे लोकांचेही पुरवावे. आर्त गुरुवरा मनोभावे जे या स्तोत्रा पठतील. या स्तोत्राचा पाठ जेथ भाव होईल तेथ तेथ. तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयाळा. स्तोत्रपाठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती. धर्मवासना त्यांच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर. भूतबाधा भानामती व्हावी न स्तोत्रपाठकांप्रती. लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्र ना अमृत. होईल अवघ्या भाविकांप्रत येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करून गर्जना पहावे साधू गजानना. shegaon चा योगीराणा सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरूने चित्तास पहा माझ्या करून वास बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिताकारणे. या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश भोगीत राहाल संकटास वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा. गजाननासी मुळी न विसरा त्याच्या चरणी भाव धरा म्हणजे जन्म सफल होई. स्तोत्रपठकांची आपदा निमेल की सर्वदा.
दृढचित्ती धरा पदा गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून. जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पळती की. स्तोत्रपाठका भूमीवरी कोणी न राहील पहा वैरी. अखेर मोक्ष त्याच्या करी येईल की निःसंशय. शके अठराशे अडुसष्टात श्री क्षेत्र shegavat समाधीपुढे मंडपात रचयिले हे स्तोत्र पहा. फाल्गुन वद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्तोत्र गेले कळसासी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती. स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त.